आताच्या घडीची breakingnews अशी येऊन आली की paratwada ते अंजनगाव सुर्जी रस्ता येणी पांढरी फाटा आहे की त्याच्या थोडंसं अलीकडे हनवतखेडा फाट्यापुढे क्रुझर आणि एस टीच्या एस टीची भयानक धडक झाली असून त्यात घटनास्थळी तिघंजणं मृ घटनास्थळी मयत झाल्याची प्राथमिक माहिती येऊन आली आणि त्यात सात ते आठ जणं हे गंभीर जखमी असल्याची बातमी येत आहे. भाऊबीजचा दुसरा दिवस आणि माहिती अशी भेटून राहिली की ते गाडी सांगलीची गाडी असून त्या ठिकाणी बघायची लय मोठी गर्दी झाली असून त्या ठिकाणी शहरातल्या ॲम्ब्युलन्स गाड्यासुद्धा मोठ्या प्रमाणात धाव घेत आहेत. घटनास्थळी तुम्ही जर पाहत असाल तर paratwada पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले असून त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण रोड जाम झाला आहे. पहा किती भयानक घटना या ठिकाणी झाली आहे आणि त्यात घटनास्थळी तीन जण मयत झाल्याचीही बातमी येत असल्यानं एकदमच थरकाप होऊन बसला आहे. आज रिमझिम रिमझिम पाऊस पडत असताना यात बस आणि क्रुझरचा हा भयानक भयानक घटना झाली असून या रस्त्यावर आतापर्यंत कितीतरी लोकांचे या ठिकाणी जीव गेले आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी हे बस हे बसही डिवायडरले या बाजून धडकलं असून या बसमधलेही सहा ते सात जण जखमी आहेत आणि क्रुझरमधले तर इतके भयानक गंभीर जखमी आहेत की हा आकडा वाढू शकते. पण मला हे प्राथमिक माहिती आहे तिघं जण घटनास्थळी मयत झाल्याची, पण अजूनही सविस्तर बातमी Gavran ninety आणखीन येणारच आहे.
घे, ठेवून द्या खिशात.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, paratwada.